हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, सुंदर दिवसाची अशी सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आज आज संडे आणि या ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. तर ब्लॉग काही नेटवर्क इश्यूमुळे तुम्हाला थोडासा लेट येईल, तरी तरी कधी येईल काय सांगता येत नाही, पण थोडासा लेटच येईल कारण की नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. तर बघा, इथं चाललेली झाली ती आभीची तयारी, आंघोळ वगैरे करून मस्त आभी रेडी झाला होता. तर बघू शकता इथं चाललेली माझी नाश्त्याची तयारी. आणि आज संडे आहेत, पण नुसतं नावाला संडे आहेत. सुट्टीचा दिवस म्हटला की आणि जास्त काम असते. तर बायकांच्या आयुष्यामध्ये कधीच संडे येत नसतो, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. तर त्यामुळे रोजच्यासारखं काम काम असतंच. आणि मग इथं चाललेलं माझं नाश्त्याची तयारी. मग इथं आबीने दूध घेतलं होतं, मी चहा घेतला होता आणि मग यांना बनवत होते शिरा. तर यांना शिरा खूप आवडतो नाश्त्याला. तर म्हणजे कंटिन्यू नाही, पण कधी तर आठ दिवसा पंधरा दिवसातून केला की मग खूप आवडतं. मग यांना दिला मी नाश्ता. आणि इथं बघा माझी सगळी झाली ती तयारी, कामं वगैरे, कपडे भांडी सगळे आवरलं होतं आणि मग लागले होते मी स्वयंपाकाच्या तयारीला. तर आज संडे म्हटलं की काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे. तर म्हटलं चला आज काहीतरी स्पेशल बनव बनवावं आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी आणि ब्लॉग पण टाकावं. तर बघू शकता इथं चाललेलं माझं. आज मी बनवणार होते इडली आणि सांबार. तर त्यासाठी इथं मी डाळ निवडून घेत होते. तर इडली आणि इडली सांबार म्हटलं की सगळ्यांना खूप सगळ्यांच्या खूप आवडतीचं आहे आहे आणि खरंच खूप छान लागतं आहे. आणि लोकं नाश्त्याला खातात, पण आम्ही जेवणालाच खात असतो, कारण की आम्हाला तेवढ्यातच आमचं पोट भरून जातं आहे. तर बघू शकता इथं मी सांबारची तयारी केली. तर इथं मी अगोदर कुकरमध्ये पाणी ठेवून घेतलं आणि मस्त गरम करून घेतलं. त्यात टाकली डाळ, त्यात टोमॅटो टाकलेले मोठे मोठे चिरून, कांदा टाकलेला मोठे मोठे चिरून आणि त्यात टाकलं थोडंसं मीठ आणि हळद टाकली. तर मी तुम्हाला पूर्ण रेसिपी इथं व्हिडिओ दाखवत नाही आहे, एकदम शॉर्टकटमध्ये दाखवते दाखवत आहे, कारण की मग ब्लॉग खूप मोठा होतो आणि खूप मोठा झालं की मग अपलोड करायला पण खूप असं डाटा लागतो, तर हे सगळ्यांना माहीतच आहे. तर त्यामुळं मग मी छोटाच व्हिडिओ टाकते. तर मग इथं मी मग दोन शिट्ट्या करून घेतल्या कुकरच्या. आणि इथं इडलीचं सांबार मी इडलीचं पीठ मी रात्रीचं डाळ भिजत घातलेली आणि सकाळी उठल्याबरोबर मग हे बारीक करून घेतलं आणि दोन तास मस्त ठेवलं होतं त्याला फुलूपर्यंत. तर बघू शकता मस्त फुललेलं आहे आणि इडलीला पाहिजे तसं नाही आहे. मग थोडंसं पाणी टाकून मग मी पातळ करून घेतलं घेतलं आहे.
आणि मस्त इथं पाणी टाकून आपल्याला इडलीसाठी जसं लागतं तसं मी टाकलेलं आहे. आणि यात मीठ पण टाकलेलं आहे आणि नाही तर तुम्ही म्हणसाल मीठ कुठे आहेत. मग त्यानंतर मस्तपैकी इडल्या लावून घेतल्या. तर सगळ्यात अगोदर मी गॅसवर गरम करायला पाणी ठेवलं आहे तर इडलीच्या भांड्यामध्ये आणि मग हे इडलीचं बॅटर भरून टाकते आहे. एकदम शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी दाखवते. तर खूप आणि हे एक महत्त्वाचं म्हणजे हे रेशनच्या तांदळाच्या इडल्या आहेत, तर खूप छान अशा इडल्या बनत्या रेशनच्या तांदळाच्या आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम फुगतात, खूप छान होतात, जसे होटाने तोडावा असे होतात रेशनच्या तांदळाच्या. तर मग माझं चाललेलं इथं आबीचं पण चाललेलं होतं मधी मधीच, तर तुम्हाला आवाज येत असेल त्याच्या मधी मधीच चाललेलं, कारण की खूप असा मधी मधी करतो नाही का आबी.
झाकण दे बरं.
तर एकीकडे लावलं होतं मी इडलीचं भांडं इडली बनवायचं आणि दुसरीकडं दुसऱ्या गॅसवर इथं डाळ पण शिजून झाली होती. तर मी पटपट पहिले अगोदर सांबार बनवून घेते. तर सांबार बनवण्याचा डिटेल रेसिपी तुम्हाला मी टाकली नाही, जर तुम्हाला डिटेल रेसिपी रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, तर मी तुम्हाला रेसिपी दाखवणच, कारण की एवढ्या ब्लॉगमध्ये रेसिपी दाखवणं शक्य नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, मी रेसिपी तुम्हाला दाखवेन सांबारची. तर इडलीची बरीच रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि त्यानंतर बघा इथे इडल्या आपल्या झाल्या होत्या तयार आणि एकदम मस्त अशा इथं मी तुम्हाला काढून दाखवते आहे. तर दहा पंधरा मिनटामध्ये आपल्या इडल्या तयार होतात.
हात भाजल.
आणि इथं बघा मी तुम्हाला काढून दाखवते आहे, ते एकदम मस्त निघलेले आहेत, अजिबात चिपकलेले नाही आहे आणि एकदम फुगलेल्या पण आहेत.
नाही रे. माझ्या हातावर घे आता. जाऊ ना बाबू.
आणि मेन म्हणजे ह्या रेशनच्या रेशनिंगच्या तांदळाच्या आहेत, तर एवढ्या छान येतात रेशनिंगच्या तांदळाच्या इडल्या, तर खूपच छान बनतात.
माझा लय हात भाजला माहिती का मगाशी.
तर इडल्या जर बनवायच्या असेल तर रेशनच्या तांदळाच्याच बनवा, मला तरी असं वाटतंय, कारण की एकदम स्पंजी होतात आणि एकदम मस्त फुगतात पण, चिपकत नाही काय नाही आणि अजिबात हे होत नाही कडक पण. काही काही बरेचदा असं होतं की ते आपण जे चांगले तांदूळ वापरले ना तर त्यांनी म्हणजे आपल्या इडल्या फुगत नाही, मध्येच गच्च होतात. पण रेशनिंगच्या तांदळाच्या खूप छान अशा होतात. तर रेशनिंगच्या तांदळाच्या नक्की तुम्ही एकदा करून बघा.
दी प्लेट.
तर इथं बघा फायनली माझ्या इडल्या सगळ्या तयार होत्या आणि तुम्हाला दिसत असेल किती मस्त टम्म फुगलेले आहेत आणि किती स्पंजी झालेले आहेत, एकदा एकदम ओठाने तोडावा असे झालेले आहेत. आणि त्यामुळं मग आभी पण बारके मुलांना पण खूप छान असं हेल्दी असतं. तर त्यामुळे आणि एकीकडे झाले चाललं तर आपलं सांबार, तर सांबार पण किती मस्त असं छान उकळी आलेले आहेत आणि कसला खमंग वास येत होता.
खूप छान असं सांबार तयार होतं. मग मी थोडंसं राहिलेलं पीठ होतं त्यात मी डोसे पण बनवून घेतले, कारण की आबीला पण खूप डोसे आवडतात. मग मी तर डोसे बनवून घेतले. आणि हाच तो जो तवा की याच्यावर मला एका ताईंची कमेंट आलेली, म्हणजे एका नाही भरपूर ताईंच्या कमेंट आलेल्या की याच्यावर डोसा बनणार नाही. तर म्हटलं चला आज ट्राय तरी करून बघावं. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा डोसा पण तयार झाला होता. आणि कोटिंग कुठं काही निघ निघालेलंच नाही आहे. कोटिंग निघाला असतं तर आपला डोसा तयारच झालेला नसता. तर असो, तर इथं मग मी राहिलेल्या पिठाचं मग मी डोसे बनवून घेतले, कारण की आवीला डोसे पण आवडतात. तर मग म्हटलं चला, तर एकदम त्याला साधे सिंपल ते डोसे बनवले होते. तर आमचं असं काही नसतं की हे सगळंच पाहिजे, चटणी वगैरे तसं काहीच नसते, जसं असेल तसं. तर फायनली इथं माझं झालं होतं डोसे, इडल्या. आणि इडल्या खूप साऱ्या बनवलेल्या होत्या, कारण की शेजारी पण आमचे आहेत ना, तर ते गावाकडनं आलेत, म्हटलं त्यांना पण द्यावं, त्यांना पण जेवायला बोलवावं त्यामुळं. आणि इथं क सांबार पण रेडी होतं. बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे आणि खायला पण इतकं एवढं छान होतं, एवढं टेस्टी होतं. तर खूप छान असं सांबार एकदम हॉटेलसारखं, हॉटेलच्या पद्धतीनं इथं सांबार तयार होतं. तर बघा इथं आमचं प्लेट डिश रेडी आहेत जेवणासाठी. मला तर उपवास आहे, माझ्या तर तोंडाला खूप पाणी सुटलं आहे, पण आता माझा उपवास आहे. आणि इथं मग मस्त मी इथं ताटात काढलं होतं आभीला आणि यांना द्या देण्यासाठी. तर म्हटलं अगोदर आभीला द्यावं, कारण की आभीचं चाललेलं मधी मधीच मला भूक लागली भूक लागली, तर त्यामुळं म्हटलं अगोदर त्याला द्यावं. तर मग मस्त असा बसला होता खायला.
यम्मी.
तर मग त्यानंतर झालं माझं जेवण वगैरे, यांचं दोघांचं जेवण झालं. मग चाललं तिथे किचनची क्लिनिंग, कारण की पसारा पण खूप होतो. इडल्याचं ते करायचं म्हटलं की खूप सारा पसारा होतो, खूप असे भांडे पडतात आणि त्यात किचन छोटं असल्यामुळं खूपच प्रॉब्लेम होत असतो. म्हणून त्यामुळं माझं इथं चाललेलं मग आवरून घ्यायचं. तर आता वाजले होते चार आणि चार वाजले होते तेव्हा तर माझं चाललं किचन साफ करायचं. तर बघा, तर संडे कुठं येतो आणि कुठं जातो काही कळतच नाही. खूप सारं काम असतं, खूप असं आराम तर थोडाच नसतो, एरवी पण नसतो, पण संडेच्या वेळेस पण काहीच आराम नसतो. तर मग इथं चाललेलं माझं किचनचं क्लिनिंग. आणि मग आभीचं चाललेली होती तयारी, आभीला पण जायचं होतं कुठं बाहेर, मग आभीने केली तयारी.
चला चला
म्हणून मग बाबा काही जात नाही. बाबा म्हणत जाऊ त्याच्या घरातही जायला टेन्शन.
चला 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 चला.
एवढी घाई आहे का?
त्याला आता मोकळं हिंडायलाच भेटते ना तिकडे शाळेत.
काय कुठं जायचं अजून?
घाल कटिंग.
कटे अभि गार्डन
तर अभिला जायचं होतं कटिंग करायला, त्यामुळं मग तो पप्पाला म्हणत होता. तसंच गार्डनला पण जायचं होतं, त्यामुळे तो पप्पाला खूप हट्ट करत होता, चला चला. कारण की सगळं संडे असलं की सगळं त्याच्या आवडीचंच असतं आणि मुलांच्या आवडीचं असलं की आपण खुश असतो. तर त्यामुळं मग इथं चाललेला मग अभि इथं मला बाय करत होता. मग तो गेला, मला पण म्हणू लागले चल, पण मी खूप बोर झाले होते. तर म्हटलं चला आता पाच वाजले होते, मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचा होता. पुन्हा म्हटलं गेले की दोन तास जाईल, मग पुन्हा वेळ भेटणार नाही. तर मग मी गेली नाही, मग ते दोघंच गेले. आणि फायनली मग सगळं माझं तुम्हाला किचन दाखवते. तर मस्त माझं किचन वगैरे आवरलं होतं. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.